मी केलेल्या कामाची दखल घेण्यात आलेली नाही, त्यामुळे मी राजीनामा दिला. विधानसभेला माझा पराभव झाल्यानंतर पक्षातील लोक खेळी करू लागले. याबाबतची पक्षश्रेष्ठींना मी वेळोवेळी माहिती दिली, परंतु त्यांनी दखल घेतलीच नाही, म्हणून मी राजीनामा दिलाय असं म्हणत योगेश क्षीरसागरांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीबाबत नाराजी व्यक्त केली. आणि ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं असताना पक्षाला सोडचिठ्ठी देत पंकजा मुंडेंच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश केला. खरं तर काही दिवसांपूर्वी अशाच प्रकारे पंकजा मुंडेंनी याच क्षीरसागर कुटुंबातील Hemant Kshirsagar यांचा भाजपात प्रवेश करून घेतला होता. त्यामुळे आता yogesh kshirsagar यांचाच हा पक्षप्रवेश नक्कीच बीडच्या स्थानिक राजकारणाला कलाटणी देणारा ठरू शकतो. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ याच विषयावर. पण त्यापूर्वी अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. खरं तर yogesh kshirsagar यांनी जरी आता नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर पक्षांतराचा निर्णय घेतला असला तरी त्यांच्या मनात फार पूर्वीपासूनच अजितदादांच्या राष्ट्रवादीबद्दलची खदखद दिसून येत होती. कारण त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितल्याप्रमाणे ते राज्यातील दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांच्या आधीपासूनच म्हणजेच दोन हजार तेवीस मध्येच अजितदादांच्या राष्ट्रवादीचं काम करायला त्यांनी सुरुवात केली. आता बीडमध्ये फार पूर्वीपासूनच क्षीरसागरांच्या नावाचा मोठा बोलबाला आहे, म्हणून शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून लढणाऱ्या संदीप क्षीरसागरांच्या विरोधात लढण्यासाठी अजितदादांकडून आपल्याला उमेदवारी मिळेल याबद्दल त्यांना फार आधीपासूनच विश्वास वाटत होता. मात्र तेव्हा देखील दोन वर्षापासून विधानसभेची तयारी करत असलेल्या योगेश क्षीरसागरांना उमेदवारी देण्यासाठी अजितदादांच्या पक्षाकडून विलंब करण्यात आला. एवढंच नाही तर तेव्हापासूनच त्यांच्या उमेदवारीला पक्षातीलच काही लोकांकडून विरोध होत असल्याचं दिसून आलं. त्यानंतर जेव्हा योगेश क्षीरसागरांना पक्षाकडून उमेदवारी मिळाली तेव्हा देखील त्यांच्या पाठीशी पक्षाचं संपूर्ण पाठबळ नव्हतं, म्हणूनच आपण त्या निवडणुकीत पराभूत झालो अशी भावना त्यांच्या मनात निर्माण झाली. शिवाय दोन हजार चोवीसला जेव्हा त्यांचा पराभव झाला तेव्हा देखील पक्षातील लोकच त्यांच्या विरोधात खेळी करत होते. आपल्या विरोधात पक्षांतर्गतच कट रचला जात होता, मात्र पक्षश्रेष्ठी वारंवार त्याच्याकडे कानाडोळा करत होते असं म्हणत त्यांनी थेट अजितदादांबद्दलची नाराजी व्यक्त केली. एवढंच नाही तर जेव्हा राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं तेव्हा बीडमध्ये आपल्या नेतृत्वाला आव्हान देणाऱ्यांना उमेदवारी नाही असं म्हणत बीडमधील नगरसेवक पदाचे बावन्न उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आपणच ठरवू अशी ठाम भूमिका मांडली होती. मात्र त्यांनी जरी काही दिवसांपूर्वी ही भूमिका मांडली असली तरी यापूर्वीच्या नगर परिषद निवडणुकीचा अनुभव बघितला तर तेव्हा राष्ट्रवादीच्या दहा नगरसेवकांनी yogesh kshirsagar यांचं नेतृत्व अमान्य केलं होतं. तसंच विधानसभा निवडणुकीत देखील बीडमधील अजितदादांचा एक गट yogesh kshirsagar यांच्यापासून दुरावलेलाच होता.
त्यामुळे या सगळ्या गोष्टी बघता यंदाच्या निवडणुकीत उमेदवार निवडीचे अधिकार योगेश क्षीरसागरांना द्यावेत की नाही याबद्दलच अजितदादांच्या राष्ट्रवादीत पेचप्रसंग निर्माण झाला होता. पक्षातूनच होणारा अंतर्गत विरोध, नगरसेवकांनी आपल्या नेतृत्वाला नकार देणं आणि हे सगळं सुरू असताना पक्षश्रेष्ठींनी देखील आपल्या तक्रारीकडे कानाडोळा करणं, ही सगळी परिस्थिती बघता मागील कित्येक दिवसांपासून योगेश क्षीरसागरांची नाराजी अधोरेखित होऊ लागली आणि त्यांचा हाच नाराजीचा सूर ओळखून पंकजा मुंडेंनी आणखी एक डाव टाकला आणि संदीप क्षीरसागरांचे सख्खे भाऊ हेमंत क्षीरसागरांच्या भाजपाच्या प्रवेशानंतर आपला मोर्चा नाराज असलेल्या योगेश क्षीरसागरांकडे वळवला आणि क्षीरसागर घराण्यातला एक महत्त्वाचा मोहरा आपल्याकडे वळवून अजितदादांच्या राष्ट्रवादीला जोरदार धक्का दिला. या जबरदस्त धक्क्यामुळे बीडचं स्थानिक राजकारण पुरतं बदलून गेलंय. त्यामुळे आता एवढी वर्ष बीडकरांनी ज्या मुंडे आणि क्षीरसागर घराण्यात राजकीय संघर्ष पाहिलाय, त्याच क्षीरसागर कुटुंबातील दोन महत्त्वाचे मोहरे मुंडेंनी आपल्या बाजूने वळवून घेतलेत. त्यामुळे पंकजा मुंडेंची ही खेळी आणि त्यांच्या खेळीमुळे बीडच्या स्थानिक राजकारणातली बदललेली समीकरणं बघता यंदाची बीड नगर परिषदेची निवडणूक आणखीनच रंगतदार ठरणार असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळेच आता बीडमध्ये घडत असलेल्या या सगळ्या राजकीय घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.